नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. पाण्याच्या पाईपलाईन प्रकल्पाचे उद्घाटन, प्रभागातील पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणार. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ परिसरात ऐंशी लाख रुपये खर्चून टाकण्यात येणाऱ्या बहुप्रतीक्षित पाण्याच्या पाईपलाईन प्रकल्पाचे उद्घाटन प्रभागातील लोकप्रिय नगरसेवक प्रताप अण्णा गंगेकर, नगरसेवक शंकरकाका पवार, शिवशंकर मेडिकल मालक राहुलजी जाधव सर, डॉक्टर समाधानजी माने, जनार्दन मामा शेटे, समाजसेवक नागेश जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक अक्षय प्रताप गंगेकर, सूरजभाऊ गंगेकर, अनिल तोनसेकर, दिनेश गंगेकर, अजित फाळके, राहुल भिंगारे, राहुल म्हेत्रे, पिट्टू धोत्रे, अजय म्हेत्रे, नरेश पिंगळे, मोहन सुतार, नागेश सोमवंशी, विवेक वेदपाठक, ओमकार टमटम, अमर शेठ, अजय भोसले, ओमकार वाघमारे यांच्यासह प्रभागातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. आपल्या प्रभागातील एकही नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहू नये हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून नगरसेविका सौ राजश्रीताई प्रताप गंगेकर, नगरसेवक अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी प्रयत्न सुरू करून सुमारे ऐंशी लाख रुपयाचा पाईपलाईन प्रकल्प खेचून आणल्याने या नवीन पाईपलाईनमुळे कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ परिसरातील नागरिकांना नियमित आणि स्वच्छ पाण्याचा पुरवठा होणार आहे. अनेक वर्षांपासून पाण्याच्या कमतरतेमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. आता मात्र हा प्रश्न कायमचा सुटणार असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचे आभार मानले.
ठिकाणी कुंभार गल्ली येथे गेले जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर होता. जवळजवळ मागच्या एक दोन तीन वर्षापूर्वी जवळजवळ मी साठ पासष्ट लाख रुपयाची पाईपलाईन सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. मोठ्या पद्धतीची पाईपलाईन आहे त्या ठिकाणी आणि आता जवळजवळ बऱ्यापैकी लोकांना पाणी येतं आहे. आणि रस्त्याचा जर विषय झाला तर गेले वीस पंचवीस वर्ष झालं बरेच लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण त्यांना काय तिथे रस्ते वगैरे काय करता आले नाहीत. पण माझ्या प्रयत्न, माझ्या ह्यातनं मी जवळजवळ एक एक कोट दीड कोटी रुपये त्या ठिकाणी रस्ते आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि अजूनसुद्धा आता ही जी पाईपलाईन आहे, ह्या पाय ह्या पाईपलाईनमुळे तर जवळजवळ नव्याण्णव टक्के पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी संपणार आहे आणि भविष्यात सुद्धा अजून चांगले कामं त्या ठिकाणी होतील अशी मी आपल्याला घोषणा देतो.
आज या ठिकाणी नगर उत्थान योजनेतून प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी पाईपलाईनच्या उद्घाटनाचा समारंभ पार पडला. त्याप्रसंगी प्रभागाचे विद्यमान नगरसेवक श्री अक्षय गंगेकर मेंबर व प्रताप गंगेकर मेंबर हे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एक मधील सर्व जनसमुदाय उपस्थित होता. या पाईपलाईनमुळं ज्या प्रभा जो एक नंबर प्रभागामध्ये जी काही पाण्याची अडचण होती ते दूर करण्यास अतिशय चांगला प्रयत्न मेंबर यांनी केलेला आहे आणि निश्चितच या योजनेचा फायदा या सर्व प्रभाग क्रमांक एक मधल्या लोकांना होईल आणि आज त्या कामाचा शुभारंभ झालेला आहे.